आय एसओ द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलिस डॉट लाईव्ह आज आपण गेल्या एक वर्षापासून इंदापूर मालोजीराजे चौक या ठिकाणी जे काम चालू आहे तिथे मालोजीराजेचं स्मारक उभं असताना देखील ते काम मालोजीराजेच्या स्मारकाला हानी पोचून चालू ठेवण्यात आलेलं होतं त्याच्याविषयी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा त्याँ करून तहसीलदार साहेब असतील प्रशासन असेल आमच्या तालुक्याचे प्रतिनिधी कॅबिनेट मंत्री दत्ता मामा बर्णे असतील खासदार सुप्रियाताई सुळे असतील माजी मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब असतील यांना सगळ्यांना वेळोवेळी निवेदन दिले आणि आज ते काम पूर्णत्वाकडे आलेल्या असताना देखील स्मारकाचं काय अजून नागपूजकी किंवा के पुनर्वसन केलेलं नाही त्याच्याविषयी निवेदन दिले आणि दुसरी गोष्ट इंदापूर तालुका आणि इंदापूर शहर राजे भोसले यांच्या पदभावन पर्शाने ही भूमी झालेली असताना त्या तिथं ओव्हरब्रिज इंदापूर पुणे सोलापूर हावे लाव्हरब्रिज होतंय तर त्या ओव्हरब्रिज राजे चौकात त्या ओव्हरब्रिज राजे प्रवेशद्वार असं नाव देण्यात यावं दे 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 हो। यासाठी आम्ही आज इंदापूर तालुका तहसीलदार यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे <laughs> महाराष्ट्र पोलिस निम साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलिस निम चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद